शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 9 नोव्हेंबर आणि हा आपला आर्यमानचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आपल्या नोव्हेंबरच्या 22 तारखेला कंप्लीट 3 महिने पूर्ण होणार आहेत. परंतु आपल्या या प्लॉटवरती एक रोगाचा प्रादुर्भाव थोडा जास्त दिसून येत आहे आणि टोमॅटो असं ॲटोमॅटिक झाडाला सडत आहे, ज्याची मला माहिती नव्हती. परंतु मी ह्याचा एक व्हिडिओ शूट केला आणि व्हिडिओ घेऊन मी एका दुकानदाराकडे जाऊन त्याच्याकडून औषध घेतलं. ते औषध मी घेऊन आलेलो आहे आणि आता तो औषध दुकानदारानं सांगितल्याप्रमाणे फर्स्ट क्लासपैकी मी मिक्स करून आता इथे स्प्रे करून घेणार आहे. स्प्रे करून घेणार आहे आणि स्प्रे करण्याआधी आपल्याला दुकानदाराने सांगितलेलं आहे की ह्याचे आपल्याला औषधाचे 10 पंप करायचे आहेत. आता औषध आपण बघून घेऊ एकदा, म्हणजे कोणकोणते औषध आहेत आणि औषध दिलेले ज्याप्रमाणे आपल्याला दुकानदाराने माहिती सांगितलेली आहे त्याप्रमाणेच आपण सगळे औषधं मिक्स करून घेऊ आणि मिक्स करायला आपण सुरुवात केलेली आहे. मिक्स झाल्यानंतर आपण दुकानदाराने सांगितलं त्याचप्रमाणे स्प्रे करू. परंतु आता आपल्याला इथे फवारा माहिती नाही आहे कुठं ठेवलेला आहे. आता इथे फवारा आहे, आपण हे फवारा स्प्रे केलेले व्हिडिओ शूट करण्यासाठी माझ्याकडे कोणी नव्हतं म्हणून मी ते व्हिडिओ शूट केलं नाही. व्हिडिओ नक्की तुम्हाला चांगलं वाटत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.